तर आपण जी babyfood series चालू केलेली आहे त्याचा आहे आज दिवस पाचवा आणि आज मी काय बनवलं आहे हे बघण्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, मध्येच व्हिडिओ स्किप करू नका. हॅलो फ्रेंड्स, मी आहे वैशाली आणि स्वागत आहे तुमचं मराठी मेजवानी विथ वैशालीमध्ये. तर आज व्हिडिओमध्ये मी दोन रेसिपीज बनवून दाखवल्या आहेत आणि ते दोन्ही मी स्वीट पोटॅटो म्हणजेच रताळा यूज करून बनवलेले आहेत. स्वीट पोटॅटो हे बेबीच्या ओव्हरऑल ग्रोथसाठी खूप इम्पॉर्टंट असते. पुढे रेसिपी बनवत बनवत मी त्याचे पूर्ण फायदे काय असतात तेही तुम्हाला एक्सप्लेन करून सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक मीडियम साईजचा स्वीट पोटॅटो घेतलेला आहे. त्याचे साल मी काढून घेतलेत आणि मी त्याला आता कट करून घेते. स्वीट पोटॅटो तुम्हाला थोडेसे ब्लॅक दिसत असतील तर ते खराब अजिबात नाही आहे. जेव्हा केव्हा आपण कुठलं रूट व्हेजिटेबल कट करतो तेव्हा ते हवेतील ऑक्सिजनसोबत रिॲक्ट होऊन त्याचा कलर ब्लॅक पडतो. म्हणून आपल्याला हे कट करून लगेच थंड पाण्यामध्ये ठेवायचं आहे. इकडे फिंगरच्या शेपमध्ये मी माझे स्वीट पोटॅटो कट करून घेतलेले आहेत, जेणेकरून बाळाला पकडायला हे सोपे जाईल व त्याला इझिली खाता येईल. तर मी कट केलेले फिंगरच्या शेपचे स्वीट पोटॅटो आता कढईमध्ये टाकले. त्याच्यावरती मी थोडंसं तूप टाकले आणि मी त्याला एक दोन मिनिट तुपात भाजून घेतले. त्यानंतर मी त्याच्यावरती थोडेसे ऑरिगॅनो टाकलेले आहेत, फक्त फ्लेवरसाठी, पूर्णपणे ऑप्शनल आहेत. तुम्हाला नसेल टाकायचे तर टाकू नका. याला आणखी एक दोन मिनिट मी तसंच तुपामध्ये फ्राय करून घेणार आहे व थोडंसं पाणी टाकून याला मी शिजायला ठेवून देते. इकडे आपले स्वीट पोटॅटो शिजत आहेत तोपर्यंत आपण आपल्या दुसऱ्या रेसिपीची तयारी करून घेऊया. मी हे स्वीट पोटॅटो थोडेसे कट करून घेतलेत लहान आकारामध्ये. जर तुमच्याकडे हे ऑलरेडी शिजवलेले असतील तर तुम्ही तेही घेऊ शकता. हे कट केलेले स्वीट पोटॅटो आता मी एका मिक्सरच्या जारमध्ये ॲड करते आणि मी दोन तास अगोदर दोन डेट्स भिजायला टाकलेले, त्यांना डिसीड करून या मिक्सरच्या जारमध्ये मी ॲड करून घेते. आपल्याला आता हे डिसीड केलेले डेट्स आणि बारीक कट करून घेतलेले जे स्वीट पोटॅटो आहेत त्यांचे एक मिक्सचर करून घ्यायचे. हे मिक्सरमधून काढल्यानंतर याचं एक सेमी सॉलिड लिक्विड मी तयार करून घेतले. आता हे मिक्सचर मी एका काचेच्या बोलमध्ये काढून घेते. आता याच्यामध्ये मी दोन तीन चमचे गव्हाचं पीठ ॲड करते. जर का तुमच्याकडे ओट्स असतील तर तेही तुम्ही मिक्सरच्या जारमधून फिरवून घेतले असते तर आपलं डायरेक्ट पॅनकेकचं मिक्सचर तयार झालं असतं. ओट्स असतील तर ओट्स यूज करा आणि नसतील तर मग गव्हाचं पीठ यूज करा. आता या बॅटरमधल्या सर्व गाठी मी फोडून घेते आणि त्याला एक तीन ते चार मिनिट रेस्ट होण्यासाठी मी ठेवत आहे. वरून थोडासा बेकिंग पावडर टाकलेला आहे. बेकिंग पावडर पूर्णपणे ऑप्शनल आहे. याची कन्सिस्टन्सी मेंटेन करण्यासाठी थोडंसं पाणी ॲड केले आणि तीन चार मिनिट मला रेस्ट होण्यासाठी ठेवून देते. आपलं बॅटर तयार होईपर्यंत आपले स्वीट पोटॅटो आता बऱ्यापैकी शिजलेले आहेत. आपल्याला हे जास्त ओव्हरकुक करून घ्यायचे नाहीत. जर काही जास्त शिजले तर ते बाळाच्या हातातच मॅश होतील व बाळाला नीट खाता येणार नाहीत. त्यामुळे हे थोडेसे सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. सहा महिन्याच्या पुढील बाळाला तुम्ही हे देऊ शकता.
तर थंबनेलमध्ये तुम्ही वाचलंच असेल की बाळाला तिन्ही टाईम तीन वेगळ्या डिश देणं बरोबर आहे का? जर का तुम्ही जस्ट सॉलिड जर्नी सुरू केली असेल तर तिन्ही वेळेस तीन वेगवेगळे पदार्थ देणे ही एकदम चुकीची पद्धत आहे. कारण आपण बाळाला जस्ट सॉलिड सुरू केलेलं असतं, त्याच्यामुळे आपल्याला हे नाही समजत की आपण आपल्या बाळाला कुठला पदार्थ दिल्याने त्याला एलर्जी वगैरे होऊ शकते. म्हणून तुम्ही कंटिन्यू दोन दिवस एकच पदार्थ बाळाला देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला इझिली समजून जाईल की तुमच्या बाळाला कुठल्या फूडची एलर्जी आहे किंवा कुठल्या फूडची नाही. सो यूट्यूबवरचं बघून तीन टाईम तीन वेगळे पदार्थ आत्ताच तरी देऊ नका. जेव्हा तुमचं बाळ सॉलिडला चांगला प्रतिसाद देऊ लागेल तेव्हा तुम्ही वेगवेगळ्या डिश देऊ शकता, पण जस्ट जर्नी सुरू केली असेल तर ते पूर्णपणे अवॉइड करा. आता आपलं पॅनकेकचं बॅटर रेडी झालेलं आहे. मी एका नॉनस्टिक पॅनवरती एक चमचा तूप टाकलं आणि त्याच्यावरती मी छोटे छोटे पॅनकेक्स बनवून घेते. आपले पॅनकेक्स रेडी होईपर्यंत मी तुम्हाला थोडीशी इन्फॉर्मेशन स्वीट पोटॅटोबद्दल देते, ज्यावरून तुम्हाला हे समजेल की स्वीट पोटॅटोमुळे तुमच्या बाळाच्या हेल्थवरती कुठले चांगले परिणाम होतात. सगळ्यात अगोदर तर स्वीट पोटॅटोमध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन ए असते, जे की डोळ्याच्या हेल्थसाठी खूप इम्पॉर्टंट असतं. बाळाची ओव्हरऑल इम्युनिटी स्ट्रॉंग होण्यासाठी स्वीट पोटॅटो एक महत्त्वाचा रोल प्ले करते. त्याचबरोबर याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी, आयरन, मॅग्नेशियम आणि पोटॅशियम देखील असते. फायबरही बऱ्याच प्रमाणामध्ये असतं. मोठ्या प्रमाणामध्ये बीटा कॅरेटीन, बीटा कॅरेटीन म्हणजेच अँटीऑक्सिडंट्स असतात. आणि आत्ताच तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे सगळ्यात कमी एलर्जी ही स्वीट पोटॅटोमुळे होते. बाकी फूडच्या कंपॅरिझनमध्ये स्वीट पोटॅटो खूप लो एलर्जिक असतो, त्यामुळे तुम्ही याला तुमच्या बाळाच्या अर्ली स्टेजमध्ये देऊ शकता. सहा महिने कंप्लीट झाले की तुम्ही तुमच्या बाळाला सॉलिड फूड देत असताना त्याच्यामध्ये नक्की स्वीट पोटॅटो ॲड करा. एकतर हे कमी एलर्जिक आहे, सोबतच बाळाच्या हेल्थसाठी इम्पॉर्टंट असणारे भरपूर न्यूट्रिएंट्स याच्यामध्ये अवेलेबल असतात. आपल्या दोन्ही डिश आता तयार आहेत. इथपर्यंत व्हिडिओ बघितला आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे काही सजेशन्स असतील तर तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.